भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिकेचे व्रत महिला करत असतात. त्याचप्रमाणे हे व्रत भगवान शंकराला आणि माता पार्वतीला समर्पित आहे. मान्यतेनुसार कुमारिका हे व्रत आपल्याला चांगला मनासारखा पती मिळवण्यासाठी करत असतात, तर लग्न झालेल्या महिला हे आपलं सौभाग्य अबाधित राहावं यासाठी हरतालिकेचे व्रत करत असतात. हे व्रत करूनच माता पार्वतीने आपला मनासारखा वर म्हणजेच भगवान शंकराची प्राप्ती केली होती. 6 सप्टेंबरला महाराष्ट्रभरात हरतालिकेची पूजा केली जाणार आहे. तर मग जाणून घेऊया हरतालिकेची पूजा कशी करायची आणि हे व्रत कसे करायचे. सर्वप्रथम देवी पार्वती, भगवान शिव आणि गणेशजी यांची मूर्ती तयार करून घ्यायची आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही वाळूचे शिवलिंग बनवून घेऊ शकता. चौरंगावर पिवळे कापड घालून पूजेची तयारी करायची आहे. त्यानंतर पिवळ्या कपड्यावर 3 मूर्ती किंवा वाळूचे शिवलिंग करायचे आहे. त्यानंतर चौरंगावर उजव्या हाताला तांदळापासून अष्टकमल तयार करायचे आहे आणि त्यावर कलश ठेवायचा आहे. आता कलशवर स्वस्तिक बनवायचे आहे आणि कलशमध्ये पाणी भरायचे आहे आणि त्यामध्ये सुपारी, नाणे आणि हळद घालायची आहे. मूर्तीचा विधिवत अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. हरतालिका व्रतादरम्यान 16 शृंगाराचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदीही लावतात, जी सौभाग्याची निशाणी मानली जाते. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे ही प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करावा, शक्य असल्यास फळाहार करावा. प्रमाणे पूजेमध्ये सौभाग्याचं लेणं देवी पार्वती आणि गौरीला अर्पण करावं आणि देवीकडे आपल्या अखंड सौभाग्याची आणि मुलांच्या रक्षणाचा आशीर्वाद मागावा. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून हे शिवलिंग विसर्जित करावे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.